नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार सोयाबीनचे धाराशिव जिल्ह्यातील डेक्कन फार्मस खरेदी केंद्र इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एक मे दोन हजार पंचवीस आज वरे गुरुवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे येडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल क्विंटल मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील